मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका थांबण्याचं नावच घेत नाहीये. आज एकाच दिवशी चारोटी उड्डाण पूल आणि मनोरजवळील दुर्वेस आलम हॉटेलजवळ भीषण अपघात झाले. विशेष म्हणजे महामार्ग मदत सुरक्षा पोलिसांच्या चौकीच्या बाजूलाच हे अपघात झाले आणि महामार्गावरील सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. याच महामार्गावर काही तासातच मनोर परिसरात दुर्वेस आलम हॉटेलजवळ नवी मुंबईतील वाशी येथील अरोरा कुटुंबाच्या कारचा भीषण अपघात झाला. भरधाव कारने नियंत्रण गमावून तब्बल तीन पलट्या घेत दुसऱ्या रस्त्यावर ही कार पलटी झाली. सर्व जखमींना मनोर येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करून नंतर पुढील उपचारांसाठी नवी मुंबई येथे हलवण्यात आले. या दोन अपघातांनी महामार्गावरील गंभीर त्रुटी पुन्हा समोर आल्या. वेग मर्यादा वाढवण्यात आली आहे, मात्र रस्त्याचा दर्जा अजूनही निकृष्ट आहे. अनेक ठिकाणी खड्डे, धोकादायक वळणांवर दिशादर्शक फलकांचा अभाव आणि महामार्गावर सेफ्टी व सुरक्षा अधिकारीच नसल्याचं चित्र आहे. चारोटी असो किंवा दुर्वेस, अपघातांची कारणं तीच आहेत: अतिवेग, निष्काळजीपणा आणि प्रशासनाचं दुर्लक्ष. प्रश्न एकच आहे, वेग वाढवला पण सुरक्षितता कधी वाढवणार?